नमस्कार, आपल्याकडे भरपूर अशा प्लास्टिकच्या गोण्या असतात आणि आपण त्या टाकून देतो किंवा यूज करत नाही. तर बघा, मी या ठिकाणी प्लास्टिकच्या गोणीचा व्यवस्थित आयताकृती दोन भाग कट करून घेतले होते. त्यावरती एक जो फेट्याचा कपडा असतो तो या ठिकाणी लावून घेतलेला आहे. आणि बघा, दोघंही भाग एकावर एक ठेवून खालचा जो भाग आहे तो शिवून घेतलेला होता. आणि त्यानंतर क शिवलेल्या भागाच्या तिथून आपल्याला दोन चौकोनी आकाराचे भाग अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता साईडचा जो भाग आहे, दोघं साईडचे जे भाग आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी शिवून घ्यायचे आहे. जर तुम्हाला व्हिडिओ समजला नसेल तर खाली दिलेल्या लिंकवरती फुल व्हिडिओ नक्की चेकआउट करा. आणि बघा, हे साईडचे जे ठिकाणी आपण कट केलेलं होता तो देखील भाग अशा पद्धतीने दोघंही भाग व्यवस्थित शिवून घ्यायचे आहे. सुई धाग्याने तो देखील तुम्ही याला शिवू शकता, शिलाई मशीनची देखील आपल्याला गरज नाही आहे. आणि त्यानंतर बघा, व्यवस्थित बॅगला सरळ करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपली छोटीशी मस्त शॉपिंग बॅग म्हणू शकतो किंवा स्टोरेज बॅग म्हणून देखील तुम्ही याचा यूज करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेली आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा.